हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण कृष्णाष्टमी आहे ना, गोकुळाष्टमी, त्याच्यासाठी बघा आता हे आपण ना सुटवडा करणार आहे. तर सुटवडा करण्यासाठी हो का मी धने घेतलेत एक वाटीभर, त्याला चांगलं भाजून घेते तूप टाकून. आता हे बी घेतलेत, मगज बी घेतलेत, हे टरबूजचे बी आहेत, हे भोपळ्याचे बी आहेत, हो का हे काजू बदाम आहेत, ह्याच्यात डींक आहे, ही खोबरे आणि हो का हे ह्याच्यात सुटवडा डींकवडा असतो ना, त्याच्यामध्ये सुंठ आणि थोडे काळे मिरे टाकावे लागतात. आता हे सगळं साहित्य भाजून घेते आणि मिक्सरमधून काढते. हो का. आता हे बघा ह्याच्यामध्ये थोडं तूप टाकले, ह्याच्यात काजू बदाम भाजून घेते चांगले. आणि आपल्याला हे सगळं साहित्य भाजायचं बरं का. भाजल्यानंतर मिक्सरमधून काढताना तुम्हाला दाखवते. आता हे सगळं साहित्य आपण भाजून घेतले, आता आपण मिक्सरमधून काढून घेऊया हे सगळं आणि परत डींक तळून घेऊ बारीक करून. माझ्याकडे मोठा डींक आवडत नाही. आता हे डींक मिक्सरमधून बारीक करते, परत ह्याला तळून घेते, चांगलं तळते तुपामध्ये आणि साखर मिक्स करून ह्याच्यामध्ये सगळं मिक्स करून टाकते. आता हे आपल्याला ना चांगलं भाजले, आता मिक्सरमधून काढून घ्यायचं बारीक. आता हे काही सुकामेवा सगळा बारीक करून घेतला, हे डींक बारीक करून घेतले. माझ्याकडे मोठं डींक आवडत नाही म्हणून इतकं बारीक करून घालते. आता ह्याला तळणार आणि धने आणि साखर सोबत दळायची बरं का, मग बारीक होते. नाहीतर नुसते धने जर तुम्ही मिक्सरमधून दळले भाजल्याने तर बारीक होत नाही, म्हणून धन्यामध्ये साखर मिक्स करायची. हो का, किती छान बारीक पीठ झाले. आता ना ह्याला ना डिंकाला तळून घेते. हो का, तूप ठेवले ह्याच्यावर करून ह्याला तळून घेते थोडं थोडं. आणि माझ्याकडे असं बारीक आवडते, तुम्ही मोठं पण टाकू शकता तुमच्याकडे आवडत असलं तर. आता ह्याला फोडून घ्यायचं, फोडून घ्यायचं म्हणजे हे चांगलं तळून घ्यायचं, कच्चं ठेवायचं नाही. चांगलं तळलं की गार झाल्यानंतर त्याच्यामध्ये हे पंजेरी टाकायची. ह्याला पंजेरी म्हणतात बरं का धन्याच्या ह्याला, तुमच्याकडे सुटवडा म्हणतात तर सुटवडा आहे बरं का. हा गोकुळाष्टमीला तयार करायचा असा. हे गावरान तूप घेतले बरं का घरचं, त्याच्यामध्ये करायचा, वनस्पती तुपामध्ये करायचा नाही का तर चांगला लागत नाही वनस्पती तुपामध्ये केलेला. आता हो काय असं छान फुलून येते डींक. आता हे काय चांगलं झालंय, आता ह्याला बंद करते का तर करपल ना ते परत मग. हो का छान तळलं गेलंय. ह्याच्यामध्ये गरम टाकता येत नाही म्हणून मी ना एका ताटामध्ये ह्याला मिक्स करून घेणार आहे. काचाचं आहे ना ते बाउल, त्याच्यामध्ये गरम टाकलं तर खराब होऊन जाईल. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे सगळं साहित्य टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं चांगलं. हो का, ते पण मिक्स करून घेते आणि दाखवते. हे बघा, सुंटवडा आणि डींकवडा तयार झाला आहे. देवाला नैवेद्य दाखवायला छान तयार झाला आहे. याच्यामध्ये सगळं टाकलेलं आहे. तुम्हाला जर जास्त तूप टाकून ह्याचे लाडू करायचे असले ते सुद्धा होते. तर माझ्याकडे लाडू आवडत नाही म्हणून मी जास्त तूप टाकून मोकळंच ठेवले बरं का. जास्त तूप टाकल्यावर बी लाडू छान होते. तर आता हे नैवेद्य दाखवायचा आणि सगळ्यांनी खायचा. शरीराला थंडावा देणारा हा पदार्थ आहे बरं का, चांगला असते. ज्याला उष्णता ते त्यांनी हा पदार्थ खायचा, खूप खूप चांगला असतो. धन्यवाद. माझा जर हा सुटवडा डींकवडा केलेला तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझा हा सुंटवडा करण्याची पद्धत कशी वाटली. धन्यवाद.